नमस्कार. गोपाळ श्रीकलावरती खूपच चिडलेला असतो. गोपाळ श्रीकलाला म्हणतो, श्रीकला, तू असं का वागलीस? असं वागायची तुला गरज काय होती? श्रीकला, मला उत्तर दे, तुला असं वागून काय मिळालं? तेव्हा श्रीकला बोलते, बस झालं गोपाळ, तू माझ्यावरती एवढे आरोप करतोस आणि त्या इंद्रायणीताईंवरती विश्वास ठेवतोस. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, श्रीकला जरा स्पष्टच बोलतो आज, तुला वाईट वाटलं तरी चालेल, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी इंदू कधीच खोटं बोलत नाही याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र श्रीकला गोपाळकडे बघतच बसते. तेव्हा लगेच श्रीकलाला गोपाळ म्हणतो, तुला वाईट वाटतच असेल, मी नाही म्हणतच नाही, पण मला खात्री आहे की इंदू खोटं बोलत नाही, तूच बोलतीयस. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, गोपाळ, हे जर का तू ठरवूनच मोकळा झालायस तर तुला माझ्याशी बोलायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, कितीही काही झालं तरी सुद्धा तू माझ्यावरती विश्वास ठेवतच नाहीयेस. तुझा विश्वास कोणावरती, तर त्या इंद्रायणीताईंवरती. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हो आहे माझा विश्वास, मी फक्त तिच्या समोर दाखवत नाही, पण खरं सांगायचं तर ती कधीच खोटं बोलत नाही याची मला खात्री आहेच, पण कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय हे सुद्धा मला माहिती आहे. श्रीकला, एक गोष्ट लक्षात ठेव, तू आता स्पष्टच सांग मला, तू नक्की काय करतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ गोपाळ, अरे ऐक माझं, असं का बोलतोयस तू, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, विश्वास आणि तुझ्यावरती का कुणास ठाऊक, पण तुझ्यावरती विश्वास नाही ठेवायचा असं मनाला मी सांगतोय, कारण तू खूपच चुकीचं वागतेस हे मला स्पष्ट दिसतंय, आणि तरीसुद्धा जर का मी तुझ्यावरती विश्वास ठेवला ना तर माझ्यासारखा मूर्ख मीच. हे ऐकल्यानंतर श्रीकला बोलते, गोपाळ, जर का तुझं असंच म्हणणं असेल तर तू माझ्यावरती विश्वास नको ठेवूस. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, एक सांगू श्रीकला, एक गोष्ट लक्षात ठेव, इंद्रायणी या घरची सून आहेच, पण ती लहानपणापासून या घरात राहिले, हे घर तिचं आहे, पण कधी तिने दादागिरी केली नाही. पण आता जर का गोष्टी वेगळ्याच घडत असतील तर ती या घरासाठी काहीही करू शकते हे सुद्धा मी तुला सांगतो, कारण माझा तिच्यावरती एवढा विश्वास आहे. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, ठीक आहे, माझी काहीच हरकत नाही. आणि श्रीकला तिथून टराटरा निघून गेलेली असते. तेव्हा गोपाळ स्वतःशीच म्हणतो, का कुणास ठाऊक, पण या मुलीशी लग्न करून मी चुकी केली एवढं मात्र नक्की.
का का मी असं वागलो? का या मुलीवरती मी विश्वास ठेवला? नको तिथे मी माती खाल्ली. असं करायची मला गरज नव्हती, इंद्रायणी सांगत होती. तेवढ्यात तिथे इंदू जात असते आणि इंदूचं लक्ष गोपाळवरती पडतं. इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ काय झालं, कसला विचार करतोयस? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, काही नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझी मैत्रीण आहे अगदी लहानपणापासूनची. तुला जर का काही त्रास होत असेल तर मला तो दिसणारच. गोपाळ, आपली एवढी मैत्री स्वच्छ निर्मळ तर होतीच. एक सांगू का गोपाळ तुला मी, तू चुकीचा निर्णय घेतलास याची खात्री तुला आता पटतीये, पण त्याला मात्र मी काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी गोपाळ म्हणतो, इंदू प्लीज जा तू इथून, आणि तुला किती वेळा सांगितलंय तुला इथे यायची गरज नाही. तेव्हा इंदू बोलते, अगदी बरोबर बोललात, मला इथे यायची गरजच नाही, पण काय करणार, नाईलाज होतो ना, आणि त्याच पुढे माझं काही चालत नाही. आणि इंदू तिथून निघून जाते. तर श्रीकला इकडे रत्नाकडे आलेली असते. ती रत्नाच्या अंगावर धावत जाते आणि म्हणते, रत्ना तू काय दिलं होतंस? रत्ना तू जे अत्तर दिलं होतंस ते जीवाशी खेळणार होतं, मृत्यू होणार होता, बरोबर ना रत्ना? बोल, माझ्याशी डबल गेम खेळायचा नाही या रत्ना. पैसा पाहिजे ना तुला, पैसा मी फेकते ना, पण ही अशा पद्धतीने वागायचं नाही. तेव्हा लगेच रत्ना बोलते, श्रीकला श्रीकला शांत हो, अगं तुला तर त्या लोकांना उद्ध्वस्त करायचं आहे, मग मी जे देते ते तू घे ना. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, त्या लोकांना तडफडताना मला बघायचं आहे, लगेच मला कोणालाही काही होता कामा नये. आणि तुला जर का या गोष्टी जमत नसतील ना तर स्पष्टपणे सांग. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी पोपटराव म्हणतात, श्रीकला अगं काय चाललंय तुझं, का तिच्यावरती भडकतेस? श्रीकला अगं स्वतःला शांत कर. तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा या बाईने मला फसवलं. तेव्हा रत्ना बोलते, हे बघा साहेब, मी काहीच फसवलं नाही, उगाचच श्रीकला असं वेड्यासारखं वागतीये, श्रीकलाला काही गोष्टी कळतच नाहीयेत, श्रीकला मला समजून घेत नाही आणि माझ्यावरती आरोप करते. तेव्हा मात्र श्रीकलाचा स्वतःवरचा ताबा सुटतो आणि श्रीकला रत्नावरती हात उचलते. तेव्हा मात्र पोपटराव श्रीकलाचा हात धरतात आणि जोरात ढकलत म्हणतात, श्रीकला काय चाललंय तुझं? अगं यामुळे काय होतंय तुला दिसतंय का? आपल्यामध्येच फूट पडत चाललीये.
तुला समजत नाही का? अगं असं का वागतीयस तू? श्रीकला, आजचं तुझं हे वागणं मला आवडलेलं नाही. तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा मला सुद्धा रत्नाचं आवडलं नाही. रत्नाने माझ्याच पाठीत खंजीर खुपसायचा प्रयत्न केला, तिची हिंमतच कशी झाली? तेव्हा रत्ना बोलते, श्रीकला माझ्यावरती हात उचलायचा नाही हा. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, कोण आहेस तू, कोण? अगं नोकर आहेस साधी. एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही मला सांगतेस, करायला सांगतेस ना, त्याचे मी पैसे मोजते, फुकटचे नाही करून घेत तुझ्याजवळून. जरा तरी विचार करून बोलत जा. तेव्हा मात्र रत्नाला खूपच अपमानित झाल्यासारखं वाटत असतं. रत्ना खूपच ओशाळल्यासारखी झालेली असते. त्यावेळेला लगेच रत्ना मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला हा विषय वाढवायचा नाही आणि खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे बंद करायचा. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, बस आता तर हा विषय बंदच झाला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पोपटराव बोलतात, श्रीकला तुझ्या या वागण्यापायी तू माणसं दुखवतेस. तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा तुम्हाला असं वाटतंय, पण बाबा हिने तर काय केलं माहिती आहे ना तुम्हाला? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, तिने तिचं काम केलं, तू तिच्याशी असं वागायचं नाही. तेव्हा रत्ना बोलते, श्रीकला आज तू जे काही वागलीस ना त्यामुळे मी खूपच दुखावले गेले, पण तरीसुद्धा मी तुला कधीच एकटीला पाडणार नाही. जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा तेव्हा मी तुझ्या सोबत असेल. आणि रत्ना तिथून निघालेली असते. त्यावेळेला पोपटराव रत्नाला हाक मारत असतात, पण रत्ना मात्र तिथे थांबत नाही. त्यावेळेला पोपटराव श्रीकलाला म्हणतात, श्रीकला अगं काय करतीयस तू, कळतंय का तुला? अगं तुझ्या या वागण्याचा अर्थ तरी काय होतो याचा तरी विचार कर. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही आहे, हा विचार मला इथल्या इथे बंद करायचा आहे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, बाबा तुम्हाला तिचं वागणं नाही का दिसलं? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, ते काही असलं तरी सुद्धा मला तिचं वागणं दिसलेलं नाही आणि कधीच दिसणार नाही. तू आता जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तू आत्ताच्या आत्ता जाऊन रत्नाची माफी माग. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा प्लीज माफी आणि मी काही काय बोलताय, साधी नोकर तर आहे आपली ती. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, तुला कळतं तुझ्या अशा वागण्यापायी तू तिला दुखावतेस आणि तिने जर का एखादं उलट सुलट तुला काही सांगितलं तर?
तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बाबा तुम्ही सगळं बरोबर बोलताय, पण माझं डोकं फिरलंय बाबा, मलाच कळत नाहीये काय करावं ते. तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव म्हणतात, जेव्हा काही गोष्टी कळत नाहीत ना तेव्हा गप्प बसायचं. तर इकडे व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना म्हणत असतात, शकू अगं काय करून बसलो आपण हे, बघितलंस ना श्रीकलाचं वागणं कसं चालू झालंय ते, तूच विचार कर जरा, मला तर तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. शकू तू फक्त आणि फक्त त्या श्रीकलाची बाजू घेतेस आणि इंदूला मात्र एकटीला टाकतेस. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, असं नाही हो, मला असं वाटलं नवी नवरी आहे ती, उगाच तिला वाईट वाटायला नको, असं वाटायला नको की या घरात तिची बाजू कोणच घेत नाही, म्हणून मी तिच्या बाजूने उभं राहते. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज म्हणतात, शकू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं काय आहे तर या घराचं सुख, आपल्या मुलांचे संसार. यासाठी तू कितीही प्रयत्न करत असलीस ना तरी एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिची बोलतीच बंद झालेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला तिथे येते आणि बोलते, बाबा मला कळतंय तुमचा गैरसमज झालाय, बाबा प्लीज पण मला समजून घ्या, मी मुद्दामून काहीच केलं नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला आता विश्वास ठेवायचा की नाही इथूनच खरी सुरुवात आहे, कारण श्रीकला माझ्या मनातून तर तू साप उतरलीस.
खरं सांगू.
तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा प्लीज प्लीज असं नका ना म्हणू, बाबा प्लीज माझा विचार करा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला आता तू शांत तुझ्या रूममध्ये जा, कारण हे तसा विचार करण्याच्या मनस्थितीत नाहीये आणि प्लीज तू तुझ्या रूममध्ये गेलीस तर बरं होईल. त्यावेळेला मात्र तिला खूपच वाईट वाटलेलं असतं आणि ती तिथून निघून गेलेली असते. तर इकडे रत्ना मात्र खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. रत्ना स्वतःशीच म्हणत असते, नाही मला आता शांत राहून चालणार नाही आणि या श्रीकलावरती तर विश्वास ठेवून अजिबात चालणार नाही, एक नंबरची खोटारडी आहे खोटारडी, मी तर आता या श्रीकलाला सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तिकडे श्रीकला म्हणत असते, काय करू मी, सगळ्यांच्याच मनातून मी उतरत चालले हे समजतंय मला. बाबा म्हणतात तसं सगळ्यांशी गोड गोड बोलून राहिलं पाहिजे का?
ती स्वतःलाच प्रश्न विचारत असते. तेवढ्यात तिथे इंदू आले असते आणि इंदू बोलते, काय श्रीकला, स्वतःलाच प्रश्न विचारतेस ना? मला माहिती आहे. विचार विचार, स्वतःच्याच मनाला प्रश्न विचार की तू कुठे चुकतेस, काय चुकतेस. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, इंद्रायणी, तुला काय वाटलं, तू एक डाव टाकलास तर तू जिंकलीस? ही श्रीकला सहजासहजी हारत नाही. तू आता बघ ही श्रीकला काय करते ते. नाही ना तुझी बोलती बंद केली तर नावाची श्रीकला नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, मी वाट बघेन, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. त्यावेळेला इंदू तिथून निघून गेलेली असते आणि इकडे मात्र रत्नाचा खूप रागराग झालेला असतो आणि ती म्हणत असते, आज माझ्यावरती पहिल्यांदा या श्रीकलाने हात उचलला, तिची हिंमतच कशी झाली? मला तिची लायकी दाखवावीच लागेल, त्याशिवाय मला गप्प राहून चालणार नाही. आता तर मी गप्प बसणारच नाही. शेवटी काही झालं तरी सुद्धा मी तिला तिची लायकी दाखवणार. आणि तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे व्यंकू महाराज म्हणत असतात, मोठ्या बाई खरं सांगू का, आपले निर्णय चुकले असं आपल्याला वाटतंय, पण आता जे पदरात पडलंय ते स्वीकारलं पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी जाऊ देतो, तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा, मला काही एक फरक पडत नाही. पण व्यंकट भाऊजी एकच सांगेन, तुम्ही जे करताय ना ते चुकीचं करताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि त्यावेळेला मात्र व्यंकट महाराज बोलतात, वहिनी मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही, तुम्ही आता हा विषय कशावरून बोलताय मला खरंच कळत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, आता तुझं जे काही चालू आहे ना ते खूपच चुकीचं चालू आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा वहिनी. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय ना व्यंकट भाऊजी, तुम्ही जो निर्णय घेतला, त्या मूर्ख मुलीला या घरात आणलीत, त्यामुळे या घराची काय दशा होते ना ती बघा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, असं काही होणार नाही, माझी पूर्णपणे खात्री आहे आणि तुम्ही काळजी करू नका, कितीही काही झालं तरी सुद्धा मी काहीच होऊ देणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला व्यंकू महाराजांना खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, वहिनी अहो प्रत्येक वेळेला तुम्ही सगळे आरोप त्यांच्यावरती का टाकताय? खरं तर श्रीकला तुम्हाला सुद्धा पसंत होतीच ना, मग तुम्ही जरा बोलताना विचार करत जा.
तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस, प्रत्येक वेळेला मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझा विचार करत नाही आहात. अरे जरा स्वतःचा विचार करा, या घराचा विचार करा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, नक्की कोणाचा विचार करू वहिनी, तुम्हीच सांगा, कारण माझ्याकडे तर पर्यायच नाही आहे. मला तर पूर्ण हल्ल्यासारखं झालंय, असं झालंय की कळतच नाहीये की काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, ती म्हणजे तुम्हीच विचार करा आणि तुम्हीच नीट विचार करून वागण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकला आणि रत्नामध्ये जो टोकाचा वाद झालाय तो आता विकोपाला जाईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.